नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेबाबत एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. पारू मालिकेच्या कलाकारांवर आता न्याय मागण्याची वेळ आली आहे. या मालिकेच्या अनेक कलाकारांनी सातारा येथील अखिल भारतीय चित्रपट महामंडळात त्यांची तक्रार नोंदवण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की झी मराठीवरील पारू ही मालिका सातारा येथील परळीमध्ये शूट केली जाते. या मालिकेच्या कलाकारांचे कित्येक महिन्यांपासूनचे मानधन निर्मात्यांनी दिले नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे कलाकारांनी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ सातारा यांच्याकडे त्यांची तक्रार नोंदवण्यात आली आहे. दरम्यान ही तक्रार दाखल केल्यानंतर अखिल भारतीय चित्रपट महामंडळ सातारा यांनी दिग्दर्शक व निर्माता टीमशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु मालिकेच्या निर्मात्यांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. अखिल भारतीय चित्रपट महामंडळ साताऱ्याचे प्रमुख महेश देशपांडे यांनी याबाबत माहिती देताना म्हटलं की, सातारा भागात चालू असणाऱ्या झी मराठीवरील पारू या मालिकेचे शूटिंग परळी या भागात चालू आहे. या मालिकेत काम करणाऱ्या अनेक कलाकारांचे पैसे बाकी आहेत, ते अनेक महिन्यांपासून मिळत नाही. तसेच प्रोडक्शन मॅनेजर व इतर लोकांकडून चांगली वागणूक मिळत नसल्याचंही अनेक तंत्रज्ञ व महिला कलाकारांच्या लेखी तक्रारी सातारा चित्रपट महामंडळ येथे आल्या आहेत. पारू ही मालिका फेब्रुवारी 2024 पासून प्रसारित करण्यात आली होती.